युवक आहे तो रोजगार प्राप्त करू शकतो, परंतु आपल्याला विकण्याची कला आली पाहिजे. आज तुमचा प्रोडक्ट कितीही चांगला असला आणि कितीही गुणवत्ता असला, पण तो तो विकल्याशिवाय आपल्याला त्याचं जे मार्जिन आहे किंवा जे काही प्रॉफिट आहे आणि ते मिळणार नाही आणि आपल्याला रोजगार सुद्धा मिळणार नाही.
खरंय.
त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम जनतेसमोर जायचं आहे आणि आपले प्रोडक्ट जे आहे ते आपल्याला दाखवायचे आहे.
हम्म हम्म.
परंतु आज आमच्या स्टोअरमधून भरपूर प्रमाणात सेल सुरू आहे आणि भविष्यात आमची स्टोअरची संख्या वाढत आहे आणि आज आमचं महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा एक सुरतला आमचं स्टोअर सुरू होणार आहे, तिथे सुद्धा आम्ही एंट्री करणार आहोत.
बरं. तर सध्या बघतोय आधुनिक जगामध्ये अनेक गोष्टी, नवनवीन तंत्रज्ञान आलेलं आहे आणि सध्या ऑनलाईन शॉपिंग हा एक मुद्दा सगळ्यांच्याच आवडीचा झालाय. अगदी घरामध्ये बसून साधा एखादं पेन जरी ऑर्डर करायचं असेल तरी ते घरी येतं आणि हे तर आपलं किराणा मालाचं साहित्य देखील दहा मिनिटांच्या आत लोकांच्या घरी पोहोचते.
हम्म हम्म
तर तुमची वाटचाल कशी आहे ऑनलाईनकडे आता सध्या?
हम्म आम्ही त्यामध्ये आज आपण पाहिलं की माहिती तंत्रज्ञानाचं युग आहे आणि आपण जर पारंपरिक पद्धतीने व्यवसाय जर करत बसलो तर ते एक सीमित याच्यापर्यंत जाईल.
हम्म.
परंतु आम्ही या तंत्रज्ञानाचा उपयोग करून आमचं स्वतःचं ऍप्लिकेशन तयार आहे आणि त्याच्या माध्यमातून आमची सेलिंग सुद्धा आहे.
बरं. हम्म.
आम्ही त्याच्यामधून आमचे जे स्टोअर आहेत त्यांच्याकडून आम्ही सेल करतो आणि त्या ॲपच्या माध्यमातून आम्हाला जे काही ऑर्डर येतात पूर्ण महाराष्ट्रभर आमचा सेल सुरू असते.
हम्म.
आणि त्या माध्यमातून आणखी एक रोजगार असा तयार झाला की ज्याप्रमाणे आपला जो स्टोअरमधून माल जातो तो एक डिलिव्हरी बॉय हा सुद्धा कन्सेप्ट आम्ही त्यामध्ये टाकलेला आहे आणि त्याला सुद्धा रोजगार दिलेला आहे.
हम्म. बरं.
आणि या माध्यमातून आम्हाला एकच आहे की आम्हाला प्रॉफिट कमी मिळालं तर चालते, पण तो रोजगार हा जास्त निर्माण झाला पाहिजे, हा त्याच्या मागचा एक उद्देश आहे.
हम्म. बरं. सो मगाशी मी इंट्रो इंट्रोडक्शन मध्ये देखील म्हटलं की तुमच्याकडे जे साहित्य आहे अगदी सगळे नॅचरल प्रॉडक्ट्स आहेत, जसं हळद असेल, चणा डाळ, गूळ आहे, हे संपूर्ण नॅचरल इन्ग्रेडियंट्सने बनवलेले सगळे पदार्थ आहेत. तर या प्रॉडक्ट्स विषयी थोडा सांगा तुम्ही.
मी सांगितलं की मी पंचवीस वर्षापासून जेव्हा हा व्यवसाय करत आहे, परंतु सुरुवातीला जेव्हा मी खास करून तो व्यवसाय स्वतः करत होतो त्यावेळेस मला महिला वर्गांचा भरपूर संपर्क आला आणि त्यामधून मला असं समजलं की महिला हा आपल्या कामाप्रती खूप चांगल्या राहतात आणि आपल्या कामाला त्यांचं पूर्ण समर्पण असतं आणि त्यांना जर एखादं काम आपण दिलं गेलं तर ते पूर्ण ताकदीनं आपल्याला समोर येतील.
हम्म.
आज आमच्या उद्योग समूहामध्ये सहाशे महिला आहेत, तर त्या हे जे आमच्या यशाचं श्रेय आहे हे पूर्ण महिलांना जाते, कारण की आज त्यांच्या या कामाच्या प्रती समर्पण आहे त्यामुळेच आम्ही आज इथपर्यंत आलेलो आहे.
हम्म.
आणि कुठेतरी त्यांचा एक मनामध्ये एक हे होते की आपण त्यांच्यासाठी काहीतरी करावं, कारण की प्रत्येक महिलाला एक रोजगाराची संधी आवश्यक आहे आणि बचत गटामध्ये असो किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये असो, परंतु जेव्हा एखाद्या स्त्रीला एक संधी मिळते, ती संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. हम्म. खरंय.
आणि आमचा उद्योग जो आहे हा एक त्याच माध्यमातून पुढे जात आहे आणि आम्ही भरपूर याच्यामध्ये काम केलेलं आहे. परंतु आज या महाराष्ट्रातील तमाम जनतेला आम्ही सांगू इच्छितो की आज ज्या मराठी माणसानं आज इतका मोठा उद्योग उभा केला, महिलांना, युवकांना एवढा रोजगार दिला, तर आम्हाला एकच वाटतं की या उद्योगाला सर्व महाराष्ट्र लोकांनी किंवा सर्व समाजाने उचलून धरायला पाहिजे की कुठेतरी आपण सुद्धा यामध्ये सामील होऊ शकतो का, आपल्याकडून काहीतरी देता येऊ शकते का?
हम्म. हम्म.
कारण की आज आपल्याकडे खूप कमी भांडवलातून आपण सुरुवात करतो आणि.